नमस्कार फ्रेंड्स, कामदा एकादशी जी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला येते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केल्याचे पुण्य मिळते आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. चला तर मग जाणून घेऊया या कामदा एकादशीचे महत्त्व आणि माहिती. कामदा एकादशीला सर्व इच्छा पूर्ण करणारी म्हणून ओळखले जाते, कारण या दिवशी व्रत केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. कामदा एकादशी ही श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणारी तिथी आहे. या व्रताने पुण्य तर मिळतंच, पण पापांपासून मुक्तीसुद्धा मिळते आणि मोक्षाचा मार्ग देखील उघडतो. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री कृष्णाचीही पूजा करावी, त्यामुळे त्यांची कृपा प्राप्त होते असे म्हणतात. कामदा एकादशी व्रताच्या दिवशी कथा ऐकावी किंवा वाचावी हे देखील खूप महत्त्वाचे आहे. ही एकादशी हिंदू नववर्षातील पहिली एकादशी मानली जाते. कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे आणि मग व्रत करण्याचा संकल्प करावा. भगवान विष्णूंची पूजा करावी, प्रार्थना करावी, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. या दिवशी भगवान विष्णूंसह श्रीकृष्णाची आराधना केल्याचे विधान आहे. या दिवशी श्रीकृष्णाची उपासना करून सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. या दिवशी भजन, नामजप असा अधिक वेळ देवाच्या सेवेत घालावा. कामदा एकादशी व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. कामदा एकादशीच्या दिवशी उपवास करावा. दिवसभर हलका आहार, फळाहार करावा, जेणेकरून तुम्हाला अधिक पुण्य मिळेल. शरीर व मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी व्रत व उपवासांचे नियम बनवले गेले आहेत. सर्व प्रकारच्या व्रतांमध्ये सर्वाधिक महत्त्व हे एकादशी व्रताचे आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.